नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षक पद भरतीबाबत नवीन प्रसिद्धीपत्रक आले. हे प्रसिद्धीपत्रक केव्हा आले या संदर्भात सविस्तर माहिती पाहूयात. दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस म्हणजेच दोन मार्च दोन हजार चोवीसला हे प्रसिद्धीपत्रक आले. सविस्तर माहिती पाहूयात. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. एक, निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर व्यक्तिगत स्वरूपाच्या त्रुटी अथवा अन्य मुद्द्यासंदर्भात तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आली असून व्यक्तिगत तक्रारीच्या मुद्द्यांचे निराकरण समिती विविध प्रक्रियेद्वारे करीत आहे. याबाबतचे निर्णय संबंधितास कळविण्यात येत आहे. म्हणजे काही तक्रारी असल्यास व्यक्तिगत त्या तक्रारीचे निराकरण समिती करत आहे. दोन, विविध सॉरी विहित दिनांकास अर्हता असूनही केवळ अद्ययावत माहिती नोंद न केल्यामुळे कोणाही उमेदवाराचे नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील तरतुदींचा अभ्यास करून यथोचित निर्णय घेण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजेच दिलेल्या वेळेत अर्हता असूनही ती अर्हता किंवा माहिती अद्ययावत न केल्यामुळे कोणत्या उमेदवाराचे नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील पावले उचलल्या जात आहेत. मुद्दा क्रमांक तीन, मुलाखतीशिवाय मधील शिक शिल्लक पदे, सेमी इंग्रजी रिक्त पदे, उर्दू माध्यमातील रिक्त पदे तसेच मुलाखतीसह निवड प्रक्रियेतील खाजगी व्यवस्थापनकडील स्थापनाकडील इयत्ता नववी ते बारावीची पदभरतीची कार्यवाही यथाशीघ्र पूर्ण करण्यात येत आहेत. म्हणजे या मुद्दा क्रमांक तीनमध्ये असे दिसून येते की इयत्ता नववी ते इयत्ता बारावीची सुद्धा यादी यथाशीघ्र पूर्ण करण्यात येत आहे. शेवटचा मुद्दा, मुद्दा क्रमांक चार, अद्याप रिक्त पदांच्या भरतीची बरीच प्रक्रिया शिल्लक असून ती यथाशीघ्र पूर्ण करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. प्रशासकीय मुद्द्यांचे निराकरण न्यायोचित पद्धतीने करण्यात येणार असून याबाबत कोणत्याही मुद्द्याच्या सोडवणुकीसाठी उमेदवारांनी अधिकृत ईमेलवर संपर्क साधावा. भरती यथाशीघ्र पूर्ण होणार आहे आणि तसेच काही समस्या असल्यास त्या समस्येसाठी उमेदवारांनी अधिकृत ईमेलवर संपर्क साधावा अशी ही सूचना आहे. तर हे होते शिक्षक पद भरतीबाबत नवीन प्रसिद्धीपत्रक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.